नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत गवारची भाजी पाहणार आहोत. तर ह्यासाठी कोणती गवार वापरली जाते, ती कशी साफ करतात त्याचीही थोडीशी माहिती आपण पाहणार आहोत. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करा आणि नक्की एकदा ट्राय करा. तर ही गावठी गवार घेतलेली आहे, ही लहान आकारात असते, तशीच ह्याला खाज असते, म्हणून ही साफ करण्यापूर्वी धुवून घ्यावी, जेणेकरून हाताची खाज होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला भेंडी छान स्वच्छ धुवून झाल्यानंतर शेंडा व मागील भाग काढून तुम्ही एक किंवा दोन तुकडे करून अशा प्रकारे गवार साफ करून घ्यायची आहे. आणि साफ करून झाल्यानंतर पुन्हा एकदा धुवून घेणे. तर इथे गवार बनवायला घेऊयात. इथे पसरट भांडे घ्यायचे आहे, जेणेकरून गवार छान एकसारखी भाजली जाईल, म्हणून इथे मी तवा वापरलेला आहे. तुम्ही कोणतेही पसरट भांडे वापरू शकता. तर इथे तेल टाकलेले आहे एक पळी, जिरं व मोहरी अर्धा लहान चमचा व ठेचलेला लसूण घेतलेला आहे मोठा 1.5 चमचा. तर ह्या गवारीला हा लसूण ठेचलेला अतिशय अप्रतिम लागतो. तर अशा प्रकारे लसूण इथे ठेचूनच वापरायचा आहे आणि त्याचे प्रमाणही जास्त ठेवणे. जे आपण गवार साफ करून धुवून ठेवलेली आहे ती ह्यामध्ये टाकून छान परतून घ्यायची आहे. तर इथे परतताना गॅसची फ्लेम हाय टू मिडियमवर ठेवून गवार छान डाग पडेपर्यंत कुरकुरीत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर गवार इथे छान भाजण्यासाठी एकसारखी तर मीठ टाकलेले आहे चवीनुसार. मीठ टाकल्याने गवार छान एकसारखी भाजली जाते व लवकर शिजली जाते. तर इथे गॅसची फ्लेम मिडियम ठेवून झाकण ठेवून आपल्याला ही गवार छान भाजून व शिजवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी 3 ते 4 वेळा झाकण ठेवून ही गवार छान भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे छान झाकून आपण जर गवार भाजली तर झटपट ही आपली भाजी तयार होते. तर इथे पाहू शकता 3 मिनिटांनंतर गवारीचा रंग बदली झालेला आहे. छान कुरकुरीत आणि सोनेरी रंगावर ही गवार भाजली गेलेली आहे. तर अशा प्रकारे छान आपल्याला गवार भाजून झाल्यानंतर काही मसाले टाकायचे आहेत. तर ह्या भाजीला अजिबात जास्त मसाले वापरायचे नाही आहेत. इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1 चमचा. तर इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचे लाल तिखट वापरले तरी चालेल. आणि हळद घेतलेली आहे पाव लहान चमचा. तसेच मसाला व हळद छान यामध्ये परतल्यानंतर जाडसर असे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहे 1 चमचा. तर तेही छान यामध्ये मिक्स करून इथे गॅसची फ्लेम आपल्याला कमी करून घ्यायची आहे, जेणेकरून गवार आपली अतिशय कुरकुरीत अशी होईल. तर इथे गॅस 2 मिनिटांनंतर बंद करून ठेवायचा आहे आणि तशीच गवार ठेवणे. तर ही आपली कुरकुरीत गवारीची भाजी तयार आहे. साध्या वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी अतिशय सोपा पर्याय आहे. तसेच ही लहान मुलं कोरडी खातील इतकी टेस्टी बनते. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.